आपण सगळ्यांनीच आपलं जे काय मताधिक्य होतं ते आमदार महोदयांच्या पारड्यामध्ये प्रामाणिकपणे टाकलेलं आहे. आता त्यांनीच पुढाकार घ्यायचा.
विवेकजी म्हटले का थोडंफार कमी होतं, काही काळजी करू नका. तुम्ही विश्वास ठेवलाय ना, बाकीच्यांनी पण त्या पद्धतीने केलं तर सगळं होईल. त्यामुळं.
आणि म्हणून दोघांनाही माझं आता चलती आहे दोघांची. तुमच्यात ती धमक आहे आणि ती हिंमत तुम्ही दाखवू शकता. तर आम्ही पन्नाशी पार केलेली आहे.
आबा, तुम्ही सुद्धा चांगलं वजन आहे, तुम्हाला सुद्धा दादांवर किंवा भैयावर जबाबदारी ढकलू ढकलता येणार नाही. आपल्या जावयाला तुम्हाला सुद्धा सांगावं लागणार या.
सध्या ऑनलाईन खरेदीचा क्रेज वाढतोय, मात्र ऑनलाईनच्या चक्करमध्ये ग्राहकांची फसवणूक होत असल्याचे अनेक उदाहरण आहेत. त्यामुळे देशामध्ये वन वेट वन रेट अर्थात एखाद्या वस्तूचा एकच वजन आणि एकच भाव नियम लागू करावा, यासाठी दादा तुम्ही सभागृहात आवाज उठवा अशी मागणी व्यापारी महासंघाचे संस्थापक काका कोयते आणि सचिव सुधीर डागा यांनी आमदार आशुतोष काळे यांच्याकडे केली आहे. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी पंचवीस मे रोजी जागतिक व्यापारी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात व्यासपीठावर आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे या राजकीय नेत्यांसह राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे एकाच व्यासपीठावर दिसून आले. या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना सर्वच राजकीय नेत्यांनी एकमेकांना कोपरखळ्या दिल्या. या कार्यक्रमाची सुरुवात दुपारी चार वाजता भव्य व्यापारी बाईक रॅलीने करण्यात आली. ही रॅली समता पतसंस्था येथून शहरातील सुदेश टॉकीज चौक, एस जी विद्यालय आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकात असलेल्या कृष्णाई हॉल येथे पोहोचली. या रॅलीत महिला आणि युवा व्यापाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सायंकाळी पाच वाजता मुख्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात ज्येष्ठ व्यापारी सन्मान सोहळा, नव उद्योजक सत्कार सोहळा, ग्राहक हक्क संरक्षण व व्यापारी समस्या प्रबोधन करण्यात आले.
संघटित राहीन, संघर्ष करीन, पण कधीही हार मानणार नाही. समाजाचा आधार, राष्ट्राचा शिल्पकार.
दादा, आपण आता मोबाईलवर बघतो नेहमी की औषधांवर पंचवीस टक्के पन्नास टक्के ऑफ कशा पद्धतीने ऑफ दिले जातात त्याचं सत्य बघा. तीस कोटी रुपयाची ऑनलाईन स्वस्त मेडिसिन जे आहे ते डुप्लिकेट आहे. आरोग्याशी खेळलं जात आहे ऑनलाईनच्या माध्यमातून आणि आम्ही डिस्काउंटच्या नादामध्ये ऑनलाईन औषधं मागवतोय. बरीच सुशिक्षित मंडळी विचार करतात, अरे ही गोळी तर मला आयुष्यभर घ्यायची, मला दर महिन्याला पन्नास गोळ्या साठ गोळ्या लागतात, शंभर गोळ्या लागतात, दुकानात तिथे पाच दहा टक्के डिस्काउंट मिळतो, आपण ऑनलाईन मागू. तीस तीस चाळीस चाळीस टक्क्याच्या लालचेने कोट डुप्लिकेट औषधं आपल्या शरीरामध्ये जाते आणि ते.
हे मी केमिस्ट असोसिएशन कडनं ही माहिती घेतली. सगळ्या सगळ्या स्लाइड ऑथेंटिक आहे. नेक्स्ट. आता हे वॉशिंग मशीनचं बघा, होम अप्लायन्सेस मध्ये लोकल शॉपमध्ये दहा वर्ष वॉरंटी आहे. तेच मशीन फक्त एक हजार रुपयांनी ऑनलाईन स्वस्त आहे आणि त्याची वॉरंटी दोन वर्षाची, म्हणजे तुमचा आठ वर्षाचा वॉरंटी पिरियडच गायब झालेला. सगळ्या वस्तूंमध्ये काहीतरी माल प्रॅक्टिस करून खोट्या पद्धतीनं फसवणूक केली जाते. आता शूजच्या संबंधातला फ्रॉड बघा, ती प्ले करा ती व्हिडिओ. या निमित्तानं एक कळकळीची विनंती दादा तुम्हाला की आम्ही स्पर्धा करायला तयार आहोत, लोकल व्यापारी कॉम्पिटिशन द्यायला भक्कम आहे, फक्त एक कायदा करण्याची आमची मागणी. एक देश एक, जसं आलं ना एक nation one nation one election, का एक देश तरी एक, त्या पद्धतीनं एक देश एक वजन आणि त्याच्या विक्री किमती एक प्रकारेच असल्या पाहिजे. म्हणजे एक देश एक वजन जरी सुरू झालं ना तर सगळ्यांची भामटेगिरी बंद होईल. बरं, हे जे ब्रँड आहे, डी मार्ट असेल, झेप्टो असेल, ब्लिंक असेल, काय आणखी दोन चार ब्रँड आहेत असे, अमेझॉन असेल, यांचा जर लॉस बघितला तीन हजार कोटी रुपये, बावीसशे कोटी, पंचवीसशे कोटी रुपये लॉस घेऊन हे व्यापार करतायत. तो व्यापार कशासाठी करतात? लॉस घेऊन. तो लॉस सहन करून करून तो ब्रँड मोठा करायचा आणि त्यांच्याकडे आलेला डाटा, ग्राहकांचा डाटा त्या दुसऱ्या ब्रँडला विकायचा आणि खिसे भरायचे. किंवा आता आपल्याकडे जे वॉलमार्टचं भूत आलं होतं, बिग बाजार होतं, ही सगळी मंडळी लॉसमध्ये, परंतु त्यांच्या या ब्रँड व्हॅल्यू वाढवण्याच्या नादामध्ये लोकल आणि छोटा व्यापारी हा संपत चालला. त्यामुळे याबाबत हे प्रेझेंटेशन जर आपल्याला तुम्ही सरकार दरबारी संधी दिली संबंधित खात्याकडे, ते प्रेझेंटेशन आम्ही दाखवायला तयार आहोत. याच्यापेक्षा आणखी डीपमध्ये प्रेझेंटेशन करून कशा प्रकारे स्थानिक व्यापार उद्ध्वस्त.
आपल्या ज्या काही राजकीय विचारधारा आहेत आपण ते बाजूला ठेवू आणि कोपरगावचं आपल्याला परत कसं चांगलं बाजारपेठ सुधारली तर सर्वांनाच त्याचा फायदा होणार आहे, कारण आर्थिक उलाढाल झाली तर निश्चितपणे तो फायदा सर्वांपर्यंत जाऊ शकेल. ऊस कारखाना आहे, दूध धंदा आहे, पोल्ट्री आहे किंवा इतर आपले सगळे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाबरोबर आपल्याला जर सगळ्यांना चांगली संधी देता आली तर निश्चितपणे तो फायदा होऊ शकेल. खरं तर राजकुमारजी बोलता बोलता पाण्याच्या प्रश्नासंदर्भात बोलले. आपला तालुका जागरूक आहे, काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, यांनी त्यांच्या उभ्या आयुष्याचा लढा पाण्यासाठी दिला, त्याबद्दल दुमत नाही. दोष कोणाला एकाला देऊन उपयोग होणार नाही, कारण आपण आपल्या तालुक्यापेक्षा नाशिक शहर मोठं होत गेलं, शहर मोठे होत गेल्यानंतर पाण्याची डिमांड वाढत गेली आणि पाण्याची डिमांड वाढल्यानंतर साहजिक खालचा आपला पाण्याचा प्रवाह आपला कमी झाला. नगर जिल्हा, नाशिक जिल्हा जर एकत्रित आले असते तर आज आपल्या कोपरगाव तालुक्यावर ही परिस्थिती आली नसती. सन्मान्य कोल्हे साहेबांनी तो प्रयत्न केला, अशोकदादा आमदार असताना आम्ही सर्व गुरुपौर्णिमेच्या दिवशी रस्ता रोको केला होता पाण्यासाठी. पण आता ती धडक मोहीम मला वाटतं तरुण पिढीने घेणं गरजेचं आहे. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील समुद्राला जाणारं वाण वाहणारं पाणी जे जाणार आहे ते वळवण्याच्या दृष्टिकोनातून माननीय फडणवीस साहेबांनी मोठी भूमिका घेतलेली आहे, मोठी तरतूद आता आपल्याला करून दिलेली आहे. आणि म्हणून दोघांनाही माझा आता चलती दोघांची, तुमच्यात ती धमक आहे आणि ती हिंमत तुम्ही दाखवू शकता. तर आम्ही पन्नाशी पार केलेली आहे, आमचं कुठं पाठबळ लागेल तेवढं सांगा, आम्ही तुमच्या मागे उभं राहायला तयार. पण आता ते पाण्यासाठी आपलं जे काही तुटीचं पाणी आपलं झालेलं आहे याच्यासाठी राजकीय जोडे बाजूला ठेवून मला वाटतं हा लढा उभा राहणं गरजेचं आहे. राजकीय विचारधारा राजकीय आपलं आपलं चालू राहील, पण मला वाटतं पाणी जर आलं तर पुढची सगळी व्यापार वाढेल, सगळंच वाढेल. तर त्या दृष्टिकोनातून मी आशिष जोगी आणि विवेक भैयांना दोघांना आव्हान करेन का बाबा तुम्ही आता पुढाकार घ्या. कोल्हे साहेबांनी, काळे साहेबांनी त्यांची हयात घातली, भांडले, संघर्ष केला, पण दुर्दैवाने ते अपुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण प्रयत्न केला विखे
कोपरगावला इंडस्ट्री कसे दोन दोन साखर कारखाने आहेत आणि त्यांचा सुदैव मित्रांनो आपलं की या दोन्ही तिन्ही राज्यकर्त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे, कारण हे सुद्धा व्यापारीच आहेत. राजेश आबा दूध विकतात, विवेक भैया आणि आशुतोष दादा साखर विकतात, एवढंच काय बॉबी आणि भिंगरी सुद्धा विकतात, त्याचे तुम्ही व्यापारीच आहात. तर असं व्यापार कोपरगावला कसा वाढू शकतो याचं एक चांगलं प्रेझेंटेशन दादा तयार करण्याची जबाबदारी जर तुम्ही आमच्यावर दिली आणि त्याकरता अधिकाऱ्यांना जर काही सूचना दिल्या तर मुंबईचे व्यापारी शिर्डीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आणू त्यांना आणि त्यांच्यासमोर कोपरगावचं चांगलं प्रेझेंटेशन करून आम्हाला असं वाटतं या मुंबईच्या व्यापाऱ्यांना राहण्याकरता कोपरगावमध्ये खूप चांगल्या जागा उपलब्ध होऊ शकतात. अडीच तीन तासात जर मुंबईचा व्यापारी समृद्धी महामार्गावरून कोपरगावला आला तर समृद्धी महामार्ग ते कोपरगावच्या दरम्यान जेऊर कुंभारी असेल, कोकणठाण असेल, या ठिकाणी जर काही रहिवासी प्रकल्प उभे राहिले, खेळायची सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला मदत घेतली पाहिजे, काही चांगले रहिवासी प्रकल्प उभे राहिले आणि या मुंबईच्या व्यापाऱ्यांना, त्या व्यापाऱ्यांच्या दुकानात काम करणाऱ्या मुनिमांना सुद्धा लो बजेटचे घरे जर आपण उपलब्ध करून देऊ शकलो तर कोपरगावची बाजारपेठ फुलायला वेळ लागणार नाही. आणि सुदैवानं या आपल्या दोन्ही तिन्ही नेत्यांचं खूप चांगलं वजन आहे. आबा तुम्ही सुद्धा चांगलं वजन आहे, तुम्हाला सुद्धा दादांवर किंवा भैयावर जबाबदारी ढकलून ढकलता येणार नाही. आपल्या जावायला तुम्हाला सुद्धा सांगावं लागणार या गोष्टी.
आमच्यापेक्षा तुमचं विखेंचं फार
तर दादा, माझी तुम्हाला विनंती आहे, आत्ताच या ठिकाणी कोणीतरी याचा मुद्दा सांगितला पनीरचा. श्रीगोंद्याच्या आमदारांनी जसा पनीरचा मुद्दा विधानसभेमध्ये उठवला, तसं या ऑनलाईन बाजारपेठेच्या विरोधात सुधीरनी जे जे काही पुरावे तयार केले ते पुरावे आम्ही तुमच्याकडे सादर करू. विधानसभेमध्ये तुम्ही याच्या विरुद्ध आवाज उठवा आणि केवळ कोपरगावच्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांचा दुवा तुम्ही घ्या. लक्षवेधी मांडा, तारांकित मांडा, काय मांडायचं ते तुम्ही मांडा, परंतु विधानसभेमध्ये जर हा प्रश्न मांडला गेला तर याला संपूर्ण महाराष्ट्रभर नक्की ही समस्या मार्गी लागेल, यामध्ये माझ्या मनामध्ये तरी काही कुठलीही शंका नाही.
सुधीरजींनी सांगितल्याप्रमाणे अशा वेळेस कुठलीही ऑनलाईन कंपनी येऊन आपल्याला असं काही उपलब्ध करून देणार नाही. म्हणजे वर्षभर वर्षानुवर्ष नफा आपल्याकडून कमावतात. अतिशय चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं. कुठंतरी समाजाचं प्रतिनिधित्व करणारे आम्ही सर्वच जण व्यासपीठावर आहे, पण आम्हाला देखील याची कल्पना, पुसदची सुद्धा कल्पना नव्हती. ऑनलाईन म्हटलं का स्वस्त मिळतं असा आमचा समज होता की त्यामध्ये दुकानाचं भाडं, दुकानाचं लाईट बिल, दुकानामध्ये काम करणाऱ्या माणसांचा पगार हा सगळा त्यांना लागत नाही. थेट फॅक्टरीमधून आम्हाला तो माल येतो म्हणून कुठंतरी स्वस्त मिळतो का काय अशी आमचा गोड समज त्या ठिकाणी होता. परंतु तो आपण पुसून काढला. खऱ्या अर्थाने हे ग्राहक सेवा मंचाचं काम आहे, परंतु व्यापारी महासंघाने केला. खरंच त्याबद्दल देखील मी आपले विशेष आभार मानू इच्छितो. कुठंतरी ऑनलाईन ऑफलाईन हा एक वाद काही वर्षांमध्ये बघायला आपल्याला दिसतोय आणि त्यामध्ये निश्चितपणाने बाजारपेठेला त्याचा परिणाम व्हायला लागलेला आहे आणि एक ग्राहकांची सायकोलॉजी देखील बदलत चाललेली आहे. घर बसल्या सगळं भेटतं, क्विक मार्ट आलेलं आहे, जी टी ज्याला जनरल ट्रेड आपण म्हणतो, ओटी ऑर्गनाइज ट्रेड ज्याला आपण म्हणतो किंवा एम टी ज्याला मॉडर्न ट्रेड आपण म्हणतो, यामध्ये विषमता वाढत चाललेली आहे. व्यापक दृष्टिकोनातून जागरूकता आणण्याची फार गरज आहे. आमच्यासारखे जर लोकांना या ठिकाणी आजपर्यंत वाटत होतं की ऑनलाईनला आपल्याला स्वस्त भेटतं, अशा अनेक उपाययोजना येत्या कालखंडामध्ये आपल्या सगळ्यांनाच मिळून त्या ठिकाणी करावं लागणार. आज कोपरगावची बाजारपेठेवर अनेकदा आपण भाष्य करतो. हे खरं आहे की एकेकाळी पाच सहा कारखाने या ठिकाणी होते आणि एक प्रगतशील तालुका म्हणून आपल्याकडे बघितलं जायचं, कॅलिफोर्निया म्हणून संबोधितलं जायचं. परंतु आज काळाच्या ओघा अनेक अडचणी आपल्या या बाजारपेठेवर आलेल्या आहे. स्पर्धात्मक युग आहे. या सगळ्या मागे जर बघितलं तर ग्राहकांची बाईंग पॉवर ज्याला आपण म्हणतो ती वाढल्याशिवाय आपल्या बाजारपेठेत चलन येणार नाही. आणि बाईंग पॉवर वाढवायची असेल तर त्यांचं दरडोई उत्पन्न त्या ठिकाणी वाढवणं फार गरजेचं आहे. आठही जिल्हे आपले नाशिक, नगर या सगळ्या शेतकऱ्यांचं भवितव्य या गोदावरी खोऱ्यातील पाण्यावर अवलंबून आहे. परंतु आबांनी सोयीस्कररित्या स्ट्राईक आमच्या दोघांकडे देऊन टाकली आणि सांगितलं की तुम्ही पुढाकार घ्या. खऱ्या अर्थ आबा या ठिकाणी मंत्री महोदय आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहे आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांचा देखील कोल्हे साहेबांबरोबर काळे साहेबांबरोबर या विषयाचा आग्रह होता की पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवलं गेलं पाहिजे. अर्थात फार काही मी राजकारणात जाणार नाही, परंतु तुमच्या सहित सगळ्यांना तो पुढाकार घ्यावा लागणार आहे आणि तरच हा विषयाला वाचा फोडता येईल. तुम्ही सांगितलं की राजकीय जोडे बाजूला ठेवले पाहिजे, आता किती बाजूला ठेवायला सांगता तुम्ही? आपण सगळ्यांनीच आपलं जे काय मताधिक्य होतं ते आमदार महोदयांच्या पारड्यामध्ये प्रामाणिकपणे टाकलेलं आहे. आता त्यांनीच पुढाकार घ्यायचा आणि त्यांनीच या विषयाला अर्थ खातं देखील अजितदादांकडे आहे. आपण सर्वजण त्यांच्याबरोबर भक्कमपणे आहे. या व्यासपीठावरून देखील सांगतो की पाण्याच्या प्रश्नामध्ये मी आबा बिनपगारी फुल अधिकारी, माझ्याकडे कुठलंही पद नाही, जे काय संपर्क आहे त्याच्या माध्यमातून प्रयत्न चालूच आहे. परंतु आमदार साहेब, आम्ही बऱ्याच अपेक्षांनी या कोपरगाव तालुक्यातून आपल्याला या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेला आहे. बाजारपेठ व्यापार फुलवायचा असेल तर आपल्याला रोजगार आणि उद्योग व्यवसाय या ठिकाणी आणले गेले पाहिजे. सातत्याने आम्ही देखील आपण सगळ्यांनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहा हजार सह्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या. सोनेवाडी इथं आपली एम I D C झाली, त्याचा उल्लेख अनेकदा Shirdi M I D C केला जातो, तर Shirdi Sonewadi M I D C म्हटलं पाहिजे किंवा Shirdi Kopargaon M I D C म्हटलं पाहिजे, कारण की जवळपास पाचशे एकर जागा त्या ठिकाणी गेलेली आहे, त्यामधली निम्मी जागा ही आपल्या तालुक्यातील आहे. अजून आपल्या तालुक्यामध्ये काय करता येईल, त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना गुन्हेगारी, चोऱ्या यामुळे देखील अनेकदा व्यापाऱ्यांना अडचणी येतात. नुकतंच आपण बघितलं की आपल्या येथील प्रसिद्ध व्यापारी या ठिकाणी दुकान watch company Sachin watch company फोडली गेली, त्याचा देखील विचार गांभीर्याने केला पाहिजे. अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आपल्या या तालुक्यामध्ये झालेले आहेत. आमदार साहेब, आपल्याला मला खेदानी सांगावं वाटतं की कार्यक्षमतेच्या सूची या महाराष्ट्र सरकारने काढली, परंतु कोपरगाव तालुका कार्यक्षमतेच्या शर्यतीत अपात्र झाला. त्याच्यामधल्या एकही अधिकारी आपल्या तालुक्यातील त्या ठिकाणी पात्र झाला नाही आणि कुठंतरी अधिकाऱ्यांवर देखील आपला वचक कमी होतोय का काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून आपल्याला देखील विनंती राहील आमच्या सगळ्या व्यापारी बांधवांच्या दृष्टिकोनातून एक सुशिक्षित बाजारपेठ ठेवायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अशा होणाऱ्या वारंवार गुन्ह्यांवर कुठंतरी आळा आणला पाहिजे.
त्याचप्रमाणे अनेक आव्हानं खरं तर आज आपल्या समोर आहे. मगाशी सुधीरजींनी सांगितलं, one nation one tax, one nation one election याप्रमाणे चांगली संकल्पना खरं तर ती आहे. योग्य पद्धतीने राबवली गेली तर निश्चितपणाने व्यापारी असतील, सेल्स पर्सन असतील, ग्राहकांचा हक्क असेल, हे सगळं वाचवण्याकरता मदत होईल. आबांनी दुधातील भेसळ सगळे सांगितलं तर आम्ही आमच्या भेसळ आणि हे सांगायला गेलो दोन्ही सगळेच बसलेले ग्राहक आहे. पण आमदार महोदय, आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या याच्यात देखील अनेकदा डुप्लिकेशन त्या ठिकाणी होत राहतं. मी अजितदादांना मागच्या महिन्यातच त्या ठिकाणी पत्र दिलं की असे भेसळ करणाऱ्यांना, डुप्लिकेशन करणाऱ्यांना मोका त्या ठिकाणी लावला पाहिजे.
विक्रेते आहेत ज्यांना जागा उपलब्ध करून देण्याचं काम असेल त्याही आपल्याला समन्वयानेच त्या ठिकाणी करावे लागतील. वास्तविक मला असं वाटतं का व्यापारी संकुल जर उपलब्ध झाले तर बऱ्याचशा लोकांना त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय करण्यासाठी संधी उपलब्ध होईल आणि तिथं म्हणजे एक चार पाचशे दुकानं जर उपलब्ध झाले तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या रस्त्यावर उतरून विक्री करणारे जे काही व्यापारी आहेत यांना त्या ठिकाणी दुकानं उपलब्ध होतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये जर झाले दुकानं उपलब्ध तर त्याचे भाव पण जास्त प्रमाणात नसतील, कॉम्पिटिशन नाही राहणार आणि म्हणून योग्य दरामध्ये किंवा कमी दरामध्ये त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना दुकानं उपलब्ध होतील. त्याच्यामुळं संधी उपलब्ध करून म्हणजे रस्त्यावर बसणारा व्यापारी म्हणतो आम्हाला दुकानं कुठे आहे किंवा आम्हाला संधी कुठे उपलब्ध आहे, म्हणून आपल्याला पहिले व्यापारी संकुल उभारावे लागतील, तिथे त्यांना संधी उपलब्ध करून द्यावी लागेल आणि मग त्यांना टप्प्याटप्प्याने रस्त्यावर बसण्यापेक्षा एक चांगलं दुकान जर असलं तर निश्चितपणाने त्याचा प्रिफर किंवा त्याचा विचार त्या ठिकाणी करतील आणि या पद्धतीने आपण जर गेलो तर या समस्या त्या ठिकाणी सुटतील. जो काही सीझनल विक्रेता आहे, बराचसा आता फटाका बाजार असेल किंवा गणेशोत्सवाच्या निमित्ताने जो काही मूर्तीचा बाजार आहे तो आपण तहसील मैदानावर भरवतोय. बाकीचे अजून काही सीझनल असतील अडचणी म्हणजे सीझनल विक्रेत्यांच्या समस्या असतील त्याच्यावरही आपण त्या पद्धतीने समस्या काढूया अशा पद्धतीचा मी आपल्याला शब्द देतो. आपण एकत्रित मिळून व्यापारी संघ, नगरपालिका आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आणि आपले बाकीचे सर्वच लोक सर्वच त्याच्यामध्ये लागतील जेणेकरून आपल्याला हा प्रश्न त्या ठिकाणी सोडवता येईल. तर असं या पद्धतीने आपण जर गेलं तर निश्चित आपल्या बाजारपेठेला अजून चांगलं स्वरूप आल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच माझ्या मागे राहू द्या एवढी मी या निमित्ताने विनंती करतो. आपले जे काही अधिकारी आहेत ते चांगलं काम करण्याचा प्रयत्न करताय, पण जर काही चुका होत असतील तर वेळीच त्यांचा कान धरण्याचाही म्हणजे काही पुढे मागे पाहणार नाही. त्यामुळं विवेकजी म्हटले का थोडंफार कमी होतं, काही काळजी करू नका, तुम्ही विश्वास ठेवला आहे ना, बाकीच्यांनी पण त्या पद्धतीने केलं तर सगळं होईल. त्यामुळं तसं काही मानायचं काही कारण नाही. आपण कसं आहे, सुरुवातीला गोड म्हणजे सॉफ्ट याच्यामध्ये सांगत असतो आणि जर नाही झालं तर मग पुढची स्टेप होते, लगेच पुढची स्टेप टाकायची गरज नाही. तर शेवटी ते पण माणसं आहे, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडनं व्यवस्थित काम करून घेऊ. आणि आपल्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न जर निर्माण झाले तर तिथं त्या त्यावेळेस आपण त्या गोष्टीवर काम करू, एवढं आपल्याला या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.